मराठा समाजाकडूनही इच्छुकांची भाऊगर्दी. नाशिकमधून चार, दिंडोरीतून दोन नावे आघाडीवर. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन का विशेष. मराठा आरक्षणाचा प्रश्न संसदेत प्रखरतेने मांडता यावा तसेच प्रस्थापितांना धक्का देण्यासाठी सकल मराठा समाजाकडून राज्यातील अठ्ठेचाळीस मतदारसंघात अपक्ष उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे केले जाणार आहेत. नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून कोण उमेदवार असेल यासाठी घेण्यात आलेल्या बैठकीत इच्छुकांची भाऊगर्दी दिसून आली. बैठकीत अनेकांनी उमेदवारी करण्याची इच्छा बोलून दाखविल्याने नियुक्त केलेल्या निरीक्षण समितीसमोर पेच निर्माण झाला आहे. दरम्यान निरीक्षण समितीकडून नाशिक लोकसभा मतदारसंघातून चार तर दिंडोरीतून दोन उमेदवारांचा अहवाल मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे पाटील यांना पाठवणार असून तेच यावर अंतिम निर्णय घेणार आहेत. नांदूर नाका येथील शेवंता लॉन्स येथे आयोजित केलेल्या बैठकीत नाशिकसह दिंडोरीतील मराठा बांधव उपस्थित होते. यावेळी बैठकीच्या प्रारंभीच नाशिक लोकसभा निवडणूक मराठा क्रांती मोर्चाने लढवावी असा निर्णय एकमताने मंजूर करण्यात आला. त्यानंतर इच्छुकांना आपली मते व्यक्त करण्याची संधी दिली गेली. त्यामध्ये अनेकांनी सकल मराठा समाजाची उमेदवारी करण्याची इच्छा व्यक्त केली. बैठकीस राजकीय पक्षांचे पदाधिकारी उपस्थित राहिल्याने उमेदवारीची माळ त्यांच्या गळ्यात तर पडणार नाही ना अशी शंकाही काही मराठा बांधवांनी उपस्थित केली. मात्र समाजासाठी सदैव तत्पर असणारा, समाजासाठी लढणारा, राजकारण विरहितच उमेदवार दिला जाणार असल्याचे निरीक्षण समितीने स्पष्ट केल्याने उमेदवारीसाठी आता मराठा समाजातही रस्सीखेच दिसण्याची शक्यता आहे. दरम्यान निरीक्षण समितीने नाशिक लोकसभा मतदारसंघातून नाना बच्छाव, Karan Gaykar, सुलोचना भोसले, डॉक्टर सचिन देवरे या नावांचा अहवाल मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे पाटील यांना पाठविला जाणार आहे. तसेच दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भारती गोंजाळे व Kalpana Gangurde यापैकी एक उमेदवार मराठा समाज पुरस्कृत असेल असे स्पष्ट करण्यात आले आहे.
शनिवारी दिनांक तीस रोजी दोन्ही मतदारसंघातील मराठा उमेदवाराच्या नावाची घोषणा जरांगे पाटील यांच्याकडून केली जाणार आहे. बैठकीसाठी शिवसेना ठाकरे गटाचे Vijay Karanjkar, Vilas Pangarkar, Shivaji Sahane यांच्यासह शांतिगिरी महाराजांचे अनुयायी देखील उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचालन योगेश नाटकर पाटील यांनी केले. उमेदवारीसाठी निकष. समाजासाठी गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत असलेला, समाजासाठीची आंदोलने, मोर्चे यामध्ये सदैव भाग घेणारा, समाज घटकासाठी प्रत्येक वेळी धावून जाणाऱ्या चळवळीतील कार्यकर्त्याला संधी दिली जाणार दिली जाणार उमेदवारी. उमेदवाराचे नातेगोते, क्रयशक्ती, जनसंपर्क, शिक्षण, सामाजिक कार्य, समाजातील स्वच्छ प्रतिमा या बाबींचा विचार केला जाईल. राजकीय पक्षांमध्ये कार्यरत असलेल्या किंवा निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या राजकीय उमेदवारास उमेदवारी दिली जाणार नाही, कारण सकल मराठा क्रांती मोर्चा कोणत्याही पक्षाला पाठिंबा देऊ शकत नाही. मनोज जरांगे पाटील ज्या उमेदवाराचे नाव अंतिम करणार त्याच्या पाठीशी सर्व इच्छुकांनी एकजुटीने त्याचा प्रचार करावा, त्यास निवडून आणण्यास सहकार्य करावे. कुणीही वेगळी भूमिका किंवा उमेदवारी अर्ज दाखल करणार नाही, असाही शब्दही बैठकीत घेण्यात आला. निरीक्षण समितीत यांचा समावेश. मराठा समाजातून योग्य उमेदवार निवडण्यासाठी निरीक्षण समिती स्थापन करण्यात आली असून त्यात सेवानिवृत्त प्राचार्य हरीश अडके, चंद्रकांत बनकर, सुनील निरगुडे, बापूसाहेब चव्हाण, डॉक्टर वसंत ढिकले, सेवानिवृत्त प्राचार्य बी जी वाघ, हिरामन वाघ यांचा समावेश आहे. भुजबळ विरोधात गर्जना. बैठकीत मराठा बांधवांकडून मंत्री छगन भुजबळ यांच्या विरोधात गर्जना केली. भुजबळ निवडणुकीच्या रणांगणात उतरल्यास संपूर्ण समाज एकजुटीने त्यांचा पराभव करेल, असा सूर व्यक्त करण्यात आला. Shivaji Sahane यांनी भुजबळांनी आता घरी बसावे अशा शब्दात आपला रोष व्यक्त केला. या नावांवरही चर्चा. महाविकास आघाडीकडून तिकीट कापल्यामुळे नाराज असलेले Vijay Karanjkar हे मराठा समाजाचे उमेदवार असू शकतात, अशी चर्चा रंगली होती. त्याबरोबर दिनकर पाटील, शांतिगिरी महाराज, दशरथ पाटील हे देखील मराठा समाजाचे संभाव्य उमेदवार असू शकतात. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.